प्रदर्शन व विक्री 2023-24 या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे मंत्री आदरणीय श्री संजयजी बनसोडे साहेब, या कार्यक्रमास उपस्थित असलेल्या collector madam, CO sir, SP sir, additional SP sir, probationary SP sir आणि व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर, तेथे येथे जमलेल्या सर्व बंधू आणि भगिनींनो, लातूर जिल्ह्यात 2018 पासून उमेद अभियान हे इंटेन्सिव्ह पद्धतीनं सुरू झालेलं आहे आणि ह्या 2018 पासून आपण दरवर्षी हिरकणी हाट हे बचत गटांच्या वस्तूचं विक्री प्रदर्शन आयोजित करत आहोत. आणि आपण इथे जे फुटफॉल जास्त असल्यामुळे जिल्हा क्रीडा संकुलला हे कार्यक्रम घेतो. आणि मॅडम आणि सर, मी आपणास सांगू इच्छिते की येथे आमच्या महिलांची उलाढाल किमान प्रत्येक गटाची 50,000 एवढी होत असते. यावर्षी आम्ही 70 स्टॉलचं आयोजन केलेलं असून त्यामध्ये 15 स्टॉल हे खाद्यपदार्थाचे आहेत आणि बाकीचे स्टॉल इतर वस्तूंचे आहेत. जिल्ह्यामध्ये एकूण 19,524 बचत गट असून त्यांना आपण आतापर्यंत एकूण 140 कोटी रुपयांचं कर्ज वितरण केलेलं आहे. तर मी एवढं बोलून माझं प्रास्ताविक संपवते.
आणि माननीय जिल्हाधिकारी मॅडमचा खूप आग्रह होता, 26 जानेवारीला झालाच पाहिजे. मला वाटतं एका महिलेचं एका महिलेला दुःख लक्षात येऊ शकतं आणि म्हणून आज या ठिकाणी स्त्री जन्मदाती असते, त्याचबरोबर स्त्री ही खऱ्या अर्थानं संस्कृती असते. स्त्री ही नाविन्याचा एक वसा असते. स्त्री घराचं घरपण असते. स्त्री म्हणजे महान कार्य असतं आणि अशा स्त्रियांसाठी खऱ्या अर्थानं हाताला हातभार, घराला घरपण लाभलं पाहिजे. म्हणून या ठिकाणचा हा बचत गटाचा महोत्सव माननीय सीओ सरांच्या मार्गदर्शनाखाली, माननीय कलेक्टर मॅडमच्या मार्गदर्शना विनंती करतो आपण असाल की सर्वसामान्य माणसाच्या हाताला काम मिळालं पाहिजे. म्हणून व्यासपीठावरील या ठिकाणी उपस्थित महाराष्ट्र राज्याचे माननीय नामदार श्री संजयजी बनसोडे साहेब यांचा सत्कार मी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर सर यांना विनंती करतो की आपण त्यांचा या ठिकाणी सत्कार करावा. कमी कालावधीमध्ये माननीय सीओ साहेबांनी प्रत्येक घटकाला प्रवाहामध्ये आणण्याचं काम केलं आणि मंत्री महोदयांचं मला वाटतं प्रत्येक कामाला तुम लढो म्हणतात नेहमी. मला वाटतं ती लढण्याची भाषा ती प्रत्येक वेळाला देत असतात आणि विकासाच्या प्रक्रियेत सर्वांना घेऊन येत असतात. अधिकारी हे कर्तव्य प्रिय नसतात, पण याला अपवाद मॅडम ठरल्या आणि लोकप्रिय अधिकारी होण्याचा त्यांनी खरं तर लातूरकरांना अभिमान आहे. यानंतर माननीय पोलीस अधीक्षक, माननीय अधीक्षक व्यासपीठावर प्रोफेशनरी IAS माननीय नवदीप अग्रवाल साहेब यांचा, व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचं शब्दसुमनाने स्वागत.
हाट ग्रामीण भागातील महिला बचत गटाने उत्पादित केलेल्या वस्तूंचं जिल्हास्तरीय प्रदर्शन व विक्री या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. याचं उद्घाटन उद्घाटक या नात्यानं उद्घाटन झालं असं या ठिकाणी मी पहिल्यांदा जाहीर करतो. आणि या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर मॅडम, करतदक्ष असे SP साहेब सोमिया मुंडे साहेब, अनमोलजी सागर साहेब, नवदीप अग्रवालजी, अतिशय महत्वाचा कार्यक्रम आज कल्पना क्षीरसागर, अनमोलजी सागरजी आणि देवकुमार कांबळे यांच्या माध्यमातून आपल्या शहरामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये हिरकणी हाट या नावाने आपल्या ग्रामीण भागातील महिला बचत गटाने उत्पादन केलेल्या वस्तूंचं आपण जिल्हास्तरीय प्रदर्शन आणि विक्री या ठिकाणी आयोजित केलेली आहे. मित्रांनो, खरंच आहे, खूप चांगला हा उपक्रम आपण ग्रामीण भागातल्या साठी हा उपक्रम या ठिकाणी आपण राबवत आहे. आणि म्हणून या उत्पादनांना बाजारपेठ मिळवून देण्यासाठी मी तर स्वतः प्रयत्न करतोच, पण त्याचाच एक भाग म्हणून आपण हिरकणी हाट या ठिकाणी आयोजित केलेला आहे. जवळपास 80 बचत गटाने सहभाग घेतला आहे. तरी लातूरकरांनी या वस्तूची खूप चांगल्या पद्धतीने आपण खरेदी करून हा गावरान मेवा, पौष्टिक मेवा आपल्या घरून घरी घेऊन जावा अशी सुद्धा या जिल्ह्याचा एक मंत्री या नात्याने आपल्या सर्वांना या ठिकाणी मी विनंती करतो. मित्रांनो, मी स्टॉल बघत असताना आपल्याला लहानपणाची आठवण आली. आपण लहानपणी आपले आईवडील ज्या पद्धतीने खुरड्या असतील, पापड्या असतील किंवा अशा अनेक गावरान मेवा आपल्याला खायला त्या ठिकाणी देत होत्या, त्याच पद्धतीने आज तुम्ही बघताय फूड मॉलमध्ये गेलं की ती बर्गर, पिझ्झा या असल्या तुम्ही सगळ्या खाऊन आपलं शरीर त्या ठिकाणी निरोगी त्या ठिकाणी राहत नाही. पण असला गावरान मेवा आणि असले हिरकणी हा स्टॉल त्या ठिकाणी आपण जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय आणि देशपातळीवर सुद्धा त्या ठिकाणी लागले पाहिजे असंही या ठिकाणी मी सूचना या ठिकाणी मी करतो. आणि या हिरकणी हॉटला माझ्या वतीनं मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि अनमोलजी, अतिशय चांगल्या पद्धतीने आपण जिल्हा परिषदचं या ठिकाणी काम करतायत. मी परवाच तुमची बातमी ऐकली, की जे पंतप्रधानांचं स्वप्न होतं की जलजीवन मिशन कसल्याही परिस्थितीमध्ये 2024 मध्ये ग्रामीण भागातल्या प्रत्येक व्यक्तीला 55 लिटर प्रमाणे शुद्ध पाणी देण्याचा जो त्यांचा हेतू होता, तो हेतू साध्य करण्यासाठी आपण तालुका स्तरीयच्या बैठका आपण घेऊन आपण हे जलजीवन मिशन 2024 मध्ये पूर्ण कराल अशी आशा या ठिकाणी व्यक्त करतो. कालच मला कल्पना क्षीरसागर मॅडमनी या <clears throat> महिला बचत गटांच्या उत्पादित केलेल्या वस्तूंची माहिती त्या ठिकाणी मला दिली. आणि म्हणून मॅडम, 26 जानेवारी असेल किंवा 15 ऑगस्ट असेल, याच दिवशी हे कार्यक्रम घेऊन आपल्याला भागणार नाही, तर हे आपल्याला महिन्यातून किमान एकदा तरी हे कार्यक्रम तालुकास्तरीय, गाव पातळीवरती, जिल्हा पातळीवरती घेऊन लोकाला हे महिला काय करतात हे दाखवण्याचं काम भविष्य काळामध्ये आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे. जे काय शासन म्हणून तुम्हाला माझी जी काही मदत लागेल ते मदत करण्याचं काम सुद्धा भविष्य काळामध्ये मी त्या ठिकाणी करेन. आणि उमेद आणि DRDA म्हणजे जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा यांना सुद्धा मनपूर्वक मी त्यांचं अभिनंदन आणि कौतुक सुद्धा करतो. मॅडम, DRDA खूप महत्वाचा विषय आहे. ग्रामीण भागातल्या जिव्हाळ्यांचा, लोकांचा हा सगळा विषय आहे. मी आता भाषणामध्ये उल्लेख केला, मग ते आपली डाळ असेल किंवा चिंच असेल किंवा आणखीन मला वाटतंय कोथिंबीर असेल, याचा उल्लेख मी त्या ठिकाणी केला. तशाच पद्धतीचं ह्या ज्या माझ्या महिला असतील बचत गटातल्या, हे खूप मेहनत करून, कष्ट करून हे सगळे प्रोडक्ट तयार करून जिल्हा लेवलपर्यंत त्या ठिकाणी आणतात. त्यांना मार्केट मिळवून देण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. कारण आज माझ्याकडे पोर्ट सुद्धा खाता आहे, कारण जगातला आयात निर्यात त्या पोर्टच्या माध्यमातून त्या ठिकाणी होतं. आणि म्हणून अनेक वेळेस जर तुम्ही माझ्या मंत्रालयामध्ये जर आलात तर त्या मोठ्या उद्योगपतीशी मी तुमच्या गाठीभेटी त्या ठिकाणी घालून देईन आणि आपला माल भारतात तर गेलाच पाहिजे, जगामध्ये सुद्धा जाण्याच्या संदर्भामध्ये जे काय माझी मदत लागेल ते मदत करण्याचं काम भविष्य काळामध्ये करेन, एवढा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.